प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. नगर कल्याण महामार्गावर भीषण अपघात झालाय. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी हद्दीमध्ये एस टी बस, कार आणि ट्रॅक्टर अशा तीन वाहनांची धडक झाली. तर या अपघातामध्ये सहा जणांचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात बुधवारी पहाटे अडीचच्या सुमारास झालाय. यामध्ये निलेश रावसाहेब भोर राहणार देसवडे तालुका पारनेर, जयवंत रामभाऊ पारधी राहणार जांबूत खुर्द, संतोष लक्ष्मण पारधी राहणार जांबूत खुर्द, अशोक चिमा केदार राहणार जांबूत खुर्द, प्रकाश रावसाहेब थोरात राहणार वाहरणवाडी, सचिन कांतीलाल मंडलेचा राहणार टाकळी मानूर अशी मयतांची नावं आहेत. यामध्ये सुयोग अडसूळ हा जखमी असून त्याच्यावर देखील उपचार सुरू आहेत. या अपघातात तीन जण साकूर पठार भागातील जांबूत खुर्द या ठिकाणचे रहिवाशी आहेत, तर दोन जण पारनेर तालुक्यातील देसवडे आणि वारणवाडी या ठिकाणचे आहेत. या घटनेमुळे संपूर्ण नगर जिल्ह्यातून हळहळ व्यक्त केली जाते. पप्पू पायमोडेसह Ramzan Shaikh, C news Marathi, Parner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.